हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना जेवाय. आज लाईट नाही बर का, पाऊस चाललाय बाहेर मोठा. हो का, ती तसला चार्जिंगचा बल्ब आहे. ही दिसली बसले ती इकडं सगळी, पण कुणी दिसना. हो का, तोंडात दिसना. दाजींचं तुमच्या तोंड दिसतंय का? हो का, दाजीचं तोंड दिसना या.
अंधार पडला आणि काय
आयो, पोरीचं दिसतंय का? पियूचं बी दिसना. मी उगा मला पशी आहे म्हणून माझं दिसतंय. चला भाऊ बहिणीनं जेवाय. मस्तपैकी बेत आहे.
चला पोरं जेवाय.
हो का, मस्तपैकी बेत केलाय. वरण भात. गेली काय लाईट?
लाईट जायची आधी जेवण करून घ्या. ते बल चार्जिंग घेऊ.
चार्जिंग उतरायला लागली.
हा मग काय, लय मोठा पाऊस चालला.
चार्जिंग उतरायला लागली.
भात भात दाबला काय भात?
काय?
मोठ्या बघुल्यात भात नव्हता टाका येत होय.
ते असं असं टाकलं.
जना पिलो आण ना पटापटा.
टमाट्याची चटणी आहे सकाळचीच, बाजरीच्या भाकरी. चला जेवायला भावा बहिणींनो. दिसनाच आणि मी मागच्या कॅमेऱ्यात दाखवते तुम्हाला. टमाटर चटणी ती काय आहे ग?
काय?
यात
टमाट्याची चटणीच ती.
एवढीच राहिली होय.
मग
अयो, मी तर म्हणलं लय आहे काय ना.
खा.
आता ह्या काही टमाट्याची चटणी सकाळची थोडीच राहिली,
शिवणी कुठे गेली? होय हा
बाजरीच्या भाकरी. चला जेवायला भावा बहिणींनो. पियाला घे, पिया त्या ह्याच्यात ठेव. तोक तोक ती टोपलं झाकलेलं नव्हतं का स्टीलचं, त्याच्यावर ठेव ती वरणाचं आणि घी खाली. जांभळ्या यायला लागल्या काय? बघा बाहेर पाऊस चाललाय भावा बहिणींनो. टोम्या बसलाय बाहेर. लय धुवा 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 पाऊस चाललाय. बल बी जाया लागला बाय. ह्याला बी काय झालं काय न, चार्जिंग संपली काय ना त्याची.
पोरी बाहेर काय झाले ना?
बाहेर नाही.
ए बस इथंच. बाजारीच्या भाकरी. शिवण्या म्हणायची बाजारीची बाजाराची भाकर. काय म्हणायची?
बाजारात
पावसाने रातवा धरलाय आता.
आणि तुमच्या दादा दाजीने दिवसावा धरलाय.
हम्म.
दाजींचं म्हणजे काय आहे तुमच्या भावा बहिणीनं नादच खोळा.
हो का वरण. आता बऱ्याच बहिणी भावा बहिणीच्या कमेंट येतात, पूनम ताई वरण करत.
चांगला मोठा पाऊस चाललाय.
पिलूनी केलंय वरण, ही कसं केलंय नाद बाय खोळा.
भांडी दे.
अगो बाया काय खमंग सुटलाय ना वरणाचा.
बस केली.
चुरून खायचंय तुमच्या दाजींला वरण.
दोन तांबे पाणी घे आणि बसा. घे चल.
मम्मी, मी तुझ्यात खाणार आहे.
तर माग माग सर.
लयच पाऊस चाललाय आता.
पैसे मी माझी खाते.
आ
मी माझीच खाते.
शिवण्या चुरून देऊ का तुला?
नको.
मग भात पाहिजे शिवण्याला खायचा भात, वरण आणि भात.
बस. बस.
लय भात खाऊशी वाटलाय, पण आता काय.
दे ग पप्पाला भाकरी.
इकडं देऊ का?
हा दे ते ताटली ती, त्या बारक्या ताटली दी.
अपूर्वाला
वरण भात.
वरण आणि भात.
रशी थोडी जादा दे.
Okay is okay.
थोडी ज्यादा. पाऊस बंदच नाही झाला काय?
बस.
चला भाऊ बहिणीनो जेवाय, चला जेवाय. पाऊस, गरम गरम वरण भात, नातखुळा, गटमुट वरण भात खाव मजात राव.
थोडीशी रशी दे ना.
वरण भात खाव मजात राव. तुला भाकरी बरं खायचंय का?
मला वरण दे, मी खाईन भात खायचं तुझं.
मी काय खाणार?
बस.
वरण भात ना.
माझं काय शिवण्या, मी जी मनाला वाटल तीच दाबून हाणत असती.
मला माहिती होतं वरण भात.
फॅन चालू असताना भावा बहिणीनं जरा बरं वाटलं असतं व का माहितीये का काय होतं, फॅन चालू असल्या पटापटा गार होतं आणि गार झालं ना मला खायला डिस्टर्ब होत नाही, त्याच्यामुळं मला फॅन चालू पाहिजे. ह्याच्यावर झाकाय काय पिया ती झाक परत. आता मी खाणार वरण भाकर.
मला एक भाकर दे थोडी.
वरणात चुरून पण भाकर एक नंबर लागते आणि तिखट वरण आहे. चला जेवायला.
आवाज येते.
वा वा वा,
भारी झाले ना वरण?
पियाने केलं या एक नंबर. पोरगी सुगरण झाली स्वयंपाकाला. बाहेर चालला पाऊस.
बाहेरचं नाही काय दिसत. टोम्या बसलेला, त्याला भाकर टाकली, काळं भांगार दिसतंय बाहेर. इथं चमकायला दिसतं.
हम्म.
मला आहे ना कमी भात आणि जादा रशी लय आवडतं.
असं ना पातळ असं माझ्यावानी असं खायला ना, हो का असं, हो का असं.
फुरकीन वडा येते.
हम्म.
कोकणाच्या तांदळाचा भात पण लय भारी लागतो ह्याच्याबरोबर, वरणाबरोबर.
खूप नाही तांदळाचाच भात चांगला लागतो, धरत ती वरण ही हे आपलं बासमती तांदूळ असतं ना, ती सोडतं, धरत नाही,
हम्म.
कुठनं ते तांदळाचंच केलाय की.
छान लागतोय.
एक नंबर खायला तर हेच तांदूळ.
मला अजून थोडं रशी.
शिवण्याला फुरक्या वडाच्या भाऊ बहिणींना रशी पाहिजे. हम्म. कुणा कुणाच्या गावाला पाऊस आहे?
आमच्या.
हम्म. <laughs> आपल्या तर गावाला आहे.
मामांना मावशांना म्हणते कोणा कोणाच्या गावाला पाऊस आहे.
मला आता यायची.
हम्म. हम्म. मिरची खाल्ली ग बया. झणझणीत वरण भात. चला जेवायला. काय पाहिजे, चुरा की भाकरी?
चोरायची नाही. मिरची कापून टाकलेली काय?
हा.
कापून नाही टाकली,
मग
तुकडं.
दोन तुकडे.
जेवाय सगळ्यांनी मस्त झाले. बाजरीची भाकर आणि वरण.